गंगापूर रोडवरील आकाशवाणी टॉवर परिसरात भाजी विक्रेत्यांची अतिक्रमणं काढण्याच्या निषेधार्थ येथील सर्व भाजी विक्रेत्यांनी राजीव गांधी भवन महापालिका मुख्यालयासमोर भाजीपाला फेकून आपलं आंदोलन सुरू केलंय. नाशिक शहरातील काही प्रमुख मार्गांवर, चौकात अनेक ठिकाणी भाजी विक्रेते आपला वर्षानुवर्षे भाजी विक्रीचा व्यवसाय करत आहेत. मात्र अनेक वर्षांपासून महापालिकेकडून अधिकृत जागा न देता केवळ संध्याकाळ झाली की अतिक्रमण मोहीम राबविली जाते. यामुळे मनपाचे अधिकारी कर्मचारी येतात आणि कोणतीही पूर्वसूचना न देता आमचा भाजीपाला उचलून घेऊन जातात. शहरातील अन्य काही भागात रस्त्यावर भाजी विक्री करणाऱ्यांना त्यांच्या हक्काच्या जागा मिळाल्या आहेत, परंतु आम्ही या भागात गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून विक्रीचा व्यवसाय करत असतो. आम्हाला भाजी विक्रीकडे लक्ष देण्याऐवजी अतिक्रमण विभागाची कधी कारवाई होती या भीतीनं दिवस कंठित करावे लागत असल्याचं काही संतप्त भाजी विक्रेत्यांनी सांगितलंय. सततच्या या कारवाईमुळे महापालिकेवर नाराज असलेल्या भाजी विक्रेत्यांनी आज अतिक्रमण विभागाची कारवाई झाल्यानंतर संतप्त होऊन आपला उर्वरित भाजीपाला राजीव गांधी भवन येथील महापालिकेच्या मुख्यालयासमोर आणून फेकला आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी केली. मनपा अतिक्रमण विभाग केवळ कारवाई करण्यात पलीकडे काहीही करत नाही. इतर ठिकाणी भाजी विक्रेत्यांना हक्काच्या जागा मिळाल्यानंतर आम्हाला गेल्या वीस वर्षात अद्याप कार्यवाही न झाल्यामुळे आम्हाला कुठलीही जागा मिळाली नाही, परंतु आम्ही या महापालिकेसमोरून हटणार नसल्याचा निर्णय घेतल्यानं घेतल्याचं एका विक्रेत्यानं सांगितलंय. गंगापूर रोडवरील भाजी विक्रेते राजीव गांधी भवन समोर येतात. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सूचनेवरून येथील सुरक्षा रक्षकांनी मुख्यालयाचा दरवाजा बंद करून घेतला. अखेर या भाजी विक्रेत्यांनी प्रवेशद्वारावरच ठिय्या मांडत आपलं आंदोलन सुरू केलंय.
हे आंदोलन आहे ना, जे भाजी विक्रेते त्यांना त्यांच्या हक्काच्या भाजी विक्रीसाठी त्यांना जागा मिळाली पाहिजे याच्यासाठी आंदोलन आहे. रोजच ना नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमणाचे अधिकारी कर्मचारी संध्याकाळी पाच सहा वाजता आणि पाला उचलून नेतात. आमचे भाजी विक्री संध्याकाळी पाच वाजतानंतरच दुकान लावतात आणि त्यांना तीन तास धंदा करायचो तर त्रास झालेला. काही लोक तर नाही का जीव पावलेले या टेन्शन पाहिजे. हा आकाश टावर आहे, शिवाजी आहे, गंगापूर रोड आहे, अ, कोणार्क जत्रा हॉटेल आहे, आपलं शॉपिंग आहे शिवाजी चौकातलं, असं पूर्ण कोणार्क जत्रा हॉटेल आहे, आपलं शॉपिंग आहे शिवाजी चौकातलं, असं पूर्ण नाशिक शहरात हाच प्रकार नीम स्टँड जवळचा प्रकार आहे, जवळचा प्रकार आहे. रस्त्यावर बसतात, जसं ड्रीम कॅसल कडून मखमलाबादकडे राहतो त्या रस्त्यावर भाजीपालेवाले रस्त्यावर बस, त्यांना हक्काच्या जागा मिळाल्या. सुप्रीम कोर्ट आदेश आहे का जेवढं नाही का महानगरपालिकेचं क्षेत्रफळ आहे त्याच्या अडीच जागा ही हॉकर झोन साठी राखीव आहे. त्या जागा गेल्या कुठे? कोणालाच अतिक्रमण भाजी विक्रेत्यांना कुठेच जागा उपलब्ध करून दिल्या नाहीये. या जागा यांनी मत करून टाकल्या, खाऊन टाकल्या. म्हणून आम्हाला भाजीपाला विकण्याची वेळ नाही का कोणाच तरी सांगण्यावरून कारवाई करतात आणि रोज आम्हाला त्रास आहे हा अतिक्रमण विभागाचा.
मान्य झालं.
मागण्या नाही झाल्या तर आम्ही येऊन देऊन टाकू. आज चोवीस रोजी अतिक्रमण विभागाला मी निवेदन दिलेलं आहे आणि हप्तेखोरी खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे.
माल उचलून नेल्यानंतर
हे हप्ते देताना त्यांचा माल मालाला हात लावत नाही, त्यांना फोन करता म्हणा पहिले.
तुम्हा तुम्ही कोणाला हप्ते देता?
नगर महानगरपालिकेचे जे कोणी अतिक्रमण विभागाच्या गाडीवर फिरणारे लोक आहे, हे नाव मला माहिती नाही, पण बरेच लोक आहे ना हप्ते देतात.
कर्मचारी. काय नाव काय नाव काय तुमचं?
दीड ते दोन कोटी रुपयाचे पूर्ण नाशिक महानगरातून हप्ते जातात, बिअर बारचे हप्ते.
तुम्ही जे आरोप लावताय याचे काही तुमच्याकडे पुरावे आहे का?
हो आहे, आमच्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे, ऑडिओ क्लिप आहे आमच्याकडे भरपूर, कमीत कमी दीड दोनशे लोकांचं आहे. माझ्या सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे, जो पैसे घ्यायला आला का त्याचं शूटिंग काढा, सगळ्यांचं आहे माझ्याकडे.
तुम्ही ज्या जा तुम्ही ज्या जागेवर बसता त्या जागेवर तुम्हाला महानगरपालिकेची पावती आहे का?
पावती होती, आता पावत्या बंद केलेल्या आहे.
पावती लागू नाही झाली.
सगळे लोक बायोमॅट्रिक केलेले आहे सगळ्यांचं.
बायोमेट्रिक केलेल्या दोन दोन महिने, एक एक पावती एकवीस महिन्याची लिहून ठेवले फक्त.
पण आताच्या परिस्थितीत महागाईच्या एवढ्या संकट असताना बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, तर त्यांना व्यवसाय नाही म्हणून ते नाही का दोन पाचशे रुपयाचा भाजीपाला आणतात आणि आपला उदरनिर्वाह करतात.
लॉकडाऊन पासून
धंदे बंद आहे.
त्यांनी स्वतः त्यांचा स्वयंरोजगार केलेला आहे.
आम्हाला भाजीपाला विकतो आम्ही, तर आम्हाला अतिक्रम नाही आलं पाहिजे. आम्ही रस्त्यावर बसतो आणि हे काय अतिक्रमण येतं, पंधरा वर्षापासून बसतो, भाजीपाला विकतोय, तरी आम्हाला न्याय नाही.
पंधरा वर्षापासून तरी आम्हाला न्याय नाही. नाही आम्हाला.
आम्ही किती वेळेस येऊन निघून गेलो इथून,
एक मिनिट इकडे ये.
तुम्हाला नगरपालिकेने जागा नेमून दिली का?
नेमून नाही दिलेली जागा आणखी आलेलं आहे, आम्ही घेऊन गेलेलो आहे, पण आम्हाला आणखीन आम्हाला जागा मिळालेल्या नाही.
हे प्रत्येकाला आम्हाला बायोमेट्रिक करून दिलेली आहे. जागा नाही.
पण ना न्याय द्या ना आम्हाला. आम्ही सर्वसामान्य माणसाने जगायचं कसं? न्याय द्या ना आम्हाला, अतिक्रम हटवा ना. आम्ही भाजी विक्रेते आहेत, बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे, कसं जगायचं आम्ही?
तेच मुलांना किंवा नवऱ्यांना त्यांच्याच कोणाच्या नोकऱ्या असल्या. का अनलिगल आम्हाला याचं प्रश्नाचं उत्तर हवंय. लिगली आहे का अनलिगली आहे? लिगली म्हणजे काय, अनलिगली काय याचा अर्थ आम्हाला सांगा. दारूचे दुकानं बंद करा. आमच्या भाजीवाल्यांवर सगळे जगताय. दारूचे दुकानं बंद करायची हिंमत असेल तर करा. आमचे दुकानं बंद करायचा अधिकार कोणालाच नाही. हे सगळ्या जनतेसाठी आहे, माझ्या एकटीसाठी नाही. आज माझ्या याच्यावर माझ्या मुलांचं शिक्षण चालू आहे. कोणी येऊन विचारावं आणि चौकशी करावा तरच हक्काने बंद करावं. नाही तर यांनी आम्हाला पाचशे रुपये रोजानी कामाला लावा आणि आम्हाला घरात द्यावी. आम्ही आता भाजीपाला बंद करतो. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.